पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत उमेदवारी अर्जाचा तुफान ओघ, प्रभाग तीन अ मधून तेजश्री पानकरांचा अर्ज दाखल. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या अखेरच्या दिवशी नगरपालिकेच्या परिसरात इच्छुक उमेदवारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या पार्श्वभूमीवर भाजपच्या वतीने प्रभाग क्रमांक तीन अ मधून तेजश्री रोहित पानकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. तेजश्री पानकर या भाजपचे शहराध्यक्ष रोहित लाला पानकर यांच्या पत्नी असून पानकर कुटुंब परिचारक समूहाशी मागील आठ ते दहा वर्षापासून निष्ठेने जोडलेले आहे. त्यांच्या या निष्ठा, कुटुंबांची सामाजिक बांधिलकी आणि कार्याच्या जोरावर ही उमेदवारी देण्यात आल्याचे बोलले जात आहे. मागील वर्षभरात परिचारक समूहाने शहरातील अनेक प्रभागामध्ये प्रस्थापित नेत्यांच्या ऐवजी युवकांना संधी देण्यावर भर दिला आहे. त्याचाच भाग म्हणून भाजप शहराध्यक्ष रोहित पानकर यांच्या वाढदिवसानिमित्त परिचारकांनी त्यांना राजकीय बळ देण्याचा शब्द दिला होता. त्यानुसार प्रथम त्यांना शहराध्यक्षपदी नियुक्त करण्यात आले व त्यानंतर लगेचच प्रभाग तीन अ मध्ये त्यांच्या पत्नी तेजश्री पानकर यांना उमेदवारी जाहीर करून परिचारकांनी दिलेला शब्द पाळला. परिचारक समूहाचे समर्थन मिळाल्यामुळे प्रभागात कमळ फुलेल आणि नगरपालिकेत पुन्हा भाजपचा झेंडा फडकणार अशा चर्चा शहरात रंगत आहेत. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बोलताना तेजश्री पानकर म्हणाल्या, ही माझी पहिली निवडणूक असली तरी माझ्या पतीचा सामाजिक कार्याचा वारसा आणि समाजातील विश्वास आमच्या पाठीशी आहे. प्रशांत मालक परिचारक यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक आम्ही निश्चित जिंकू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. अर्ज दाखल करताच विजयी खात्री व्यक्त करत मोरया ग्रुपच्या वतीने ढोलताशांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला.